आज एक अशा राजकीय व्यक्तीवर सविस्तर चर्चा करणार आहोत ज्याचं नाव महाराष्ट्रातील राजकारणात नेहमी चर्चेत असतं. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर. ते सतत वादग्रस्त वक्तव्यासाठी ओळखले जातात आणि त्यांच्या प्रत्येक विधानांवर राजकीय व सामाजिक वर्तुळात मोठी चर्चा होते. या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या प्रमुख आणि विवादास्पद वक्तव्यास क्रमवार पाहणार आहोत. काय म्हटले, कोणत्या प्रसंगी, कोणत्या माध्यमातून आणि त्यावर काय प्रतिक्रिया आल्या, तसेच त्यातून काय परिणाम झाले हे सविस्तर पाहू. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Officialमध्ये तुमचं स्वागत करतो. सांगलीतील एका कार्यक्रमात गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad Pawar नेते व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर जोरदार आणि आक्षेपास्पद भाष्य केले. या भाषणात त्यांनी जयंत पाटील यांच्याबाबत कौटुंबिक अपमानजनक शब्द वापरले आणि राजाराम पाटलांनी काढलेली अवलाद असा एकेरी उल्लेख करून वादग्रस्त विधान केले. या व्हिडिओ क्लिपची सोशल मीडियावर झपाट्याने होणारी व्हायरलिटी आणि नंतरचे राजकीय प्रतिक्रिया या सर्वांनी या प्रकरणाला ताणले. या घटनेवर राष्ट्रवादी आणि इतर विरोधकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली, तर सत्तात्मक घटकातील सहकारी नेत्यांनीही, विशेषतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजकीय शिष्टाचार आणि महाराष्ट्राच्या परंपरेबद्दल बोलत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला. गेल्या काही महिन्यात पडळकर त्यांच्या वक्तव्यात वारंवार धार्मिक संदर्भ परिवर्तन आणि ख्रिश्चन मिशनरी विरुद्ध तीव्र वक्तव्ये दिसून आली. त्यापैकी काहींमध्ये असं म्हटलं की ज्या लोकांनी लोकांना धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ठेवून शिकवण्याचा इशारा दिला पाहिजे. अशा शब्दामुळे ख्रिश्चन समुदायात तणाव निर्माण झाला आणि काही ठिकाणी त्यांनी विरोध नोंदवला. काही समाजघटनेत FIRची मागणी करण्यात आली. या प्रकारच्या वक्तव्यानंतर ख्रिश्चन संघटनांनी आणि मानवाधिकार गटांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. याच मालिकेतून एक गंभीर आरोपही समोर आला. माध्यमांनी आणि आंतरराष्ट्रीय चर्च चर्चांमध्ये उठवल्याप्रमाणे काही प्रसंगी पडळकर यांनी मिशनरीवर किंवा कन्व्हर्शन करणाऱ्यांवर कडक कारवाई आणि प्रतिहेर देण्याचे किंवा त्यांच्यावर भांडवल स्वरूपाचे दंड मोर्चे सुचवण्याचे ढग उठवले गेले. काही अहवालांमध्ये तथाकथित बक्षीस देण्याचे ऑफर देखील चित्रित झाले. त्यामुळे धार्मिक समुदायांमध्ये भीती आणि तणाव वाढला. या प्रकारच्या विधानांमुळे गैरसरकारी संघटना आणि चर्च नेतृत्वाचे पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आढळते. पडळकर यांच्याशी संबंधित असलेली आणखी एक घटना म्हणजे विधानसभेतील वादग्रस्त प्रसंग. विरोधी पक्षाच्या नेत्यांशी शाब्दिक चकमकीपासून ते आयोजक समर्थकांमध्ये झालेल्या भिडंबडीपर्यंत अनेक प्रसंग वृत्तांतात आले आहेत.
काही प्रसंगात सभागृहात जोरदार दांडीगर्दी आणि पाठोपाठ माफीचा ऐलानही झाला. परंतु यामुळे शिष्टाचाराची पुसटफाट उडाली आणि विधिमंडळ सुविधा नीतीच्या चर्चेतही प्रश्न उपस्थित झाला. नेहमीप्रमाणे अशा संवादात दोन्ही बाजूंचे आरोप प्रत्यारोपही नोंदले गेले. पडळकर यांनी काही प्रसंगी EVM संदर्भात आरोप उद्गार केले असल्याचे वृत्त आणि त्यांच्या भाषणांचे व्हिडिओ क्लिप प्राप्त झाले आहेत. त्यांनी पक्ष विरोधकांवर EVM संदर्भात प्रश्न उपस्थित करत टीका केली, ज्यामुळे स्थानिक पातळीवर राजकीय वाद सुरू झाला आणि माध्यमांमध्ये विषय अंगावर आला. ही भूमिका अनेकदा त्यांच्या दैनंदिन राजकीय भाषणांमध्ये आढळते. काही प्रसंगात त्यांच्या कार्यक्रमात कोणीतरी गुन्हेगारी व्यक्तीचे किंवा विवादास्पद पोस्टर उभे केल्याचे व्हिडिओ फुटेजही समोर आले. त्यापैकी एका प्रसंगात लॉरेन्स बिश्नोईशी संबंधित पोस्टर समोर असल्याची चर्चा झाली, ज्यावर मुख्यमंत्र्यांनीही नाराजी नोंदवली आणि तपासही सुरू असल्याची माहिती प्रसारित झाली. अशा प्रसंगामुळे नेहमीप्रमाणे राजकीय वाद आणि एखाद्या नेत्यांच्या सभेत कोणत्या घडामोडी घडल्या याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. पडळकर स्वतः अनेकदा फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामवर थेट संवाद करतात. लाईव्ह सेशनमधून ते आपले विचार, टीका आणि आरोप मोकळेपणाने मांडतात. या माध्यमातून त्यांच्या वक्तव्याची व्हायरलिटी वाढते आणि समोरच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना उत्तेजन मिळते. पडळकर यांच्या सततच्या वादग्रस्त विधानांमुळे अनेक स्तरांवर परिणाम नोंदवले गेले आहेत. विरोधी पक्षांनी आणि स्थानिक नागरिकांनी सरकारकडे कारवाईची मागणी केली. काही प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेससारख्या समविचार पक्षांनी सामूहिक निदर्शन केले आणि मीडियात निषेध नोंदवला. महायुतीच्या सहकार्यातील भागीदारांनी, उदाहरणार्थ अजित पवार यांनी शिष्टाचार आणि मर्यादा पाळण्याची सूचना दिली आहे. तसेच भाजपनेही काही प्रसंगी त्यांच्या नेत्यांशी चर्चा करून संयम बाळगायला सांगितले आहे. ख्रिश्चन समुदाय आणि काही सामाजिक गटांनी त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या. कधीकधी PIL किंवा FIRची मागणी झालेली आढळते. काही नेत्यांनी आणि माध्यमांनी पडळकर यांना सिरियल ऑफेंडर असा टॅग दिला आहे, म्हणजे ते वारंवार मर्यादा ओलांडणारे वक्तव्य करतात, त्यामुळे सतत वाद निर्माण होतात. या प्रकारची टीका त्यांच्या राजकीय प्रतिमेसाठी दीर्घकालीन धोका ठरू शकते. विरोधक आणि तटस्थ विश्लेषक दोघंही याबद्दल चिंता व्यक्त करतात, तर त्यांच्या समर्थकांना हे साहसी किंवा प्रामाणिक विधान म्हणून भावते. त्यामुळे त्यांच्या विधानांना दैवीकरण करणारे आणि त्यांचा निषेध करणारे हे दोन्ही समाजात दृढ विभाजन निर्माण होत आहेत. मित्रांनो, gopichand padalkar यांच्या राजकारणातला पोलिटिक्स प्रभाव आणि त्यांच्या वक्तव्याचा परिणाम समजून घेण्यासाठी काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. सार्वजनिक पदावर असलेल्यांनी त्यांच्या शब्दाची जबाबदारी अधिक पुरून घेतली पाहिजे.
कुटुंबियांवर किंवा धर्मावर अपमानास्पद वक्तव्य केल्यास समाजात तणाव वाढतो. यावर अनेक राजकीय नेत्यांनीही मत मांडले आहे. महायुतीच्या संघटनात्मक ढाच्यात अशी वादग्रस्त भाषा आल्यास प्रत्येक पक्षाने आपल्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनानुसार पावले उचलणे गरजेचे आहे. नुसते सार्वजनिक निंदा पुरेसे नसते, तर संघटनात्मक कारवाईची गरज देखील उद्भवू शकते. जर एखाद्या वक्तव्यातून गुन्हेगारी, धार्मिक द्वेष किंवा हिंसेचा आवाहन झाला असेल तर कायदा त्याची छाननी करेल. समाजाची सुरक्षा आणि संविधानिक हक्क यांचे रक्षण करणे आवश्यक आहे. थेट लाईव्ह व्हिडिओ क्लिप्स आणि क्लिप आधारित शेअरिंगमुळे हवे तेव्हा एखादे विधान सेकंदात व्यापक होऊ शकते. त्यामुळे चुकीच्या विधानांचे दुष्परिणाम तात्काळ दिसून येतात. या सर्व घटनांचे एकत्रित विश्लेषण सांगते की गोपीचंद पडळकर हे एक विवादास्पद राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर नेहमीप्रमाणे राजकीय प्रतिक्रिया, सामाजिक निदर्शने, काही वेळा कायदेशीर तक्रारी आणि मध्यम मुद्दे उभारले जातात. भविष्यात जर त्यांच्या विधानांवर अधिक कठोर कायदेशीर पावले उचलण्यात आली तर त्यांचे राजकीय परिणाम भीषण असू शकतात. अन्यथा त्यांनी स्वतःची पद्धत बदलली नाही तर त्यांची सार्वजनिक प्रतिमा व राजकीय कार्यक्षमता दोन्ही प्रभावित होतील. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.